नमस्कार मंडळी, आज आपण कल्याण पश्चिमेला सहजानंद चौक येथे आलो आहोत. हे सहजानंद चौक हे स्टेशनपासून एक पाच मिनिटाच्या अंतरावरती सहजानंद चौक आहे. हे चौक आपण बघू शकता. इथे संध्याकाळची भरपूर प्रमाणामध्ये ट्रॅफिक असते. हा रोड तसा मुरबाडवरून पण येतो, लाल चौकी, त्याच्यानंतर तिथून कल्याण स्टेशन ह्या सर्वीकडून येतो. त्याच्यामुळे फुल इथे ह्या चौकामध्ये भरपूर प्रमाणात मोठी गर्दी असते. आपण बघू शकता फुल ट्रॅफिक आहे. आणि ते समोरच जे दुकान लाईन आहे हे आपण बघू शकता. आणि हा रहदारीचा रोड म्हणून आहे सहजानंद चौक म्हणून. हा लाल याच्या पुढे दोन मिनिटाच्या अंतरावर ते लाल चौकी म्हणून हा पण एरिया आहे, हे आपण बघू शकतो. हा इकडे जाणारा कल्याण अंबरनाथ अंबरनाथ बदलापूरला रोड आहे. हा कल्याण स्टेशनला रोड जातो आहे. आणि इथे रात्रंदिवस पोलीस हवालदार, आपला ट्रॅफिक हवालदार असतात, कारण इथे रोडवरती नेहमी गर्दी असल्यामुळे इथे रात्रंदिवस इथं पहारा करावा लागतो. हा सहजानंद रिक्षा स्टँड, त्याच्यासमोरच नॅशनल हॉस्पिटल आहे आणि त्याच्याखाली मस्तपैकी चहा वगैरे भेटतो आपल्याला. बनपाव कधी आलात तर चहा वगैरे प्या, बनपाव वगैरे, गरम दूध पण इथं चांगल्या क्वालिटीचे दूध मिळतो. तीस रुपयाचे तुम्हाला पूर्ण तुम्हाला पूर्ण ग्लास दूध मिळतो आणि दूध पण एकदम प्युअर असतो. नॅशनल हॉस्पिटलच्या खालीच इथे सर्व चहा आणि दूध वगैरे भेटतो. जर कधी आपण आलात तर जरूर आपण इथं दूध प्या, चांगल्या क्वालिटीचे आणि घट्ट दूध असतं, उत्तम क्वालिटीचं दूध असतं. तुम्ही प्युअर दूध इथं आपल्या प्यायला मिळेल. तर क बंधूंनो म्हणजे आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.